शिवाजी पेठेतील खराडे कॉलेज परिसरात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं तीन पाणी जुगार अड्ड्यावर धाड टाकत 8 जणांना ताब्यात घेतलंय. या कारवाईत पोलिसांनी रोख रक्कम, मोबाईल फोन, दुचाकीसह अंदाजे 1.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पुढील तपास जुना राजवाडा पोलीस करत आहेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर शिवाजी पेठेतील खराडे कॉलेजजवळील नंदी तरुण मंडळ परिसरात सुरू असलेला तीन पाणी जुगार अड्डा उधळून लावण्यात आला. शुक्रवारी रात्री उशिरा झालेल्या या छाप्यात रितेश पाटील, रितेश साठे, अजिंक्य साळुंखे, कैलास तवटे, निशांत साठे, आकाश कांबळे, योगेंद्र इंगवले आणि सागर जाधव या 8 जणांना ताब्यात घेत पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी या कारवाईत रोख रक्कम, मोबाईल फोन, दुचाकी आणि जुगार साहित्य असा मिळून सुमारे 1.5 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली PSI SM Galve आणि पथकातील अंमलदार अरविंद पाटील, परशुराम गुजरे, अनिकेत मोरे, योगेश गोसावी, संतोष बर्गे आणि लखनसिंह पाटील यांनी केली.